जर आपल्याकडे धीर नसेल तर आपण परमेश्वराच्या वचनांचे पालन करू शकत नाही आपण शेवटपर्यंत धीर धरण्यात सक्षम असले पाहिजे फक्त यामुळे की आपल्या अपेक्षेप्रमाणे कोणताही झटपट परिणाम मिळत नाही म्हणून आपण असा विचार करून मूर्खपणा केला नाही पाहिजे की या चर्चमध्ये परमेश्वर नाही का पर्वत आणि समुद्रामध्ये अनेक चित्रविचित्र आणि विलक्षण दगड आहे हजारो वर्षांपासून ते सर्व प्रकारच्या वाऱ्याने आणि पावसाने कापले छाटले आणि छळले गेले अशा प्रकारे ते आता विविध सुंदर रूप धारण करू शकतात अशा गोष्टी एका रात्रीत घडू शकत नाही जेव्हा तुम्ही परमेश्वराच्या कार्याला पाहता आकाश आणि पृथ्वीवरील सर्व गोष्टी एका रात्रीत घडत नाही धीर आणि चिकाटीने सर्व गोष्टी साध्य झाल्या होत्या हे आपल्याला समजण्यासाठी परमेश्वराने अध्याय वचन अध्यायतीन मध्ये मध्येही शिकवण सोडली धीराविषयीचे माझे वचन तू राखले आहेस म्हणून पृथ्वीवर राहणाऱ्या लोकांची परीक्षा होण्याचा जो परीक्षा प्रसंग सर्व जगावर येणार आहे मी मी तुला राखी मी लवकर येतो तुझा मुकुट कोणी घेऊ नये म्हणून जे तुझ्याजवळ आहे ते शेवटपर्यंत दृढ धरून राहा याचा अर्थ आहे आता तुमच्याकडे असलेले सत्य किती अद्भुत आहे तुमचे भविष्य किती वैभवशाली असेल तुम्ही आपली चावी इतरांना का देता दुसऱ्या शब्दांमध्ये तुम्ही हे इतरांना का घेऊ देता ख्रिस्ताच्या जीवनाचे पालन करताना वेदना आणि दुखापासून मुक्त असणारा असा असा या पृथ्वीवर कोणीच नाही असे यामुळे ज्या कोणाची ख्रिस्ताच्या मागे येण्याची इच्छा असेल तर त्याने आपला वधस्तंभ उचलून घेऊन त्याला अनुसरावे म्हणूनच वचन दहा मध्ये असे लिहिले आहे धीराविषयीचे माझे वचन तू राखले आहेस म्हणून जो परीक्षा प्रसंग सर्व जगावर येणार आहे त्यापासूनही मी तुला राखी जे लोक परमेश्वराच्या वचनानुसार जगता तेव्हा ते, ते शेवटल्या न्यायाच्या दिवशी सुरक्षित राहतील जेव्हा परमेश्वर जगाचा नाश करतील आणि त्यांचा न्याय करतील जे त्यांच्या वचनानुसार जगता परमेश्वर त्यांचे रक्षण करतील या आपण ते पुन्हा वाचूया धीराविषयीचे माझे वचन तू राखले आहेस म्हणून पृथ्वीवर राहणाऱ्या लोकांची परीक्षा होण्याचा जो परीक्षा प्रसंग सर्व जगावर येणार आहे त्यापासूनही मी तुला राखी मी लवकर येतो तुझा मुकुट कोणी घेऊ नये म्हणून जे तुझ्याजवळ आहे ते दृढ धरून राहा जो विजय मिळवतो त्याला मी माझ्या देवाच्या मंदिरातील स्तंभ करीन तो तेथून कधीही बाहेर जाणार नाही त्याच्यावर माझ्या देवाचे नाव स्वर्गातून माझ्या देवापासून उतरणारे नवे यरुशले म्हणजे माझ्या देवाची नगरी हिचे नाव आणि माझे नवे नाव लिही अशा प्रकारे आपण तेच असले पाहिजे जे बिजी आहे जरी परमेश्वराच्या वचनाला विलंब लागला तरी त्याची वाट पहा तो येईलच त्याला विलंब लागायचा नाही परमेश्वराने आपल्याला सांत्वनाचे असे वचन दिले आहे जेव्हा आपण शेवटपर्यंत धीर आज्ञेचे पालन करतो तेव्हा जेव्हा कधी आपण संकटात असू तेव्हा परमेश्वर आपले रक्षण करतो या आपण प्रक्तीकरणाच्या पुस्तकातील या शिकवणीला खोलवर बिंबवूया जेथे कोठे ते जातात तेथे तुम्हाला त्यांचे पालन करणारी संतान बनण्यास सांगून मी ह्या उपदेशाला समाप्त करू इच्छितो तुमचे खूप खूप आभार